नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण पोचलो कामाला, कामाला लागलो. व्हिडिओ बनवायला भेटली नाही इतक्या दिवस झाले. कारण काय बघा, कारण त्याचं बघा, हे हे चाव्या बघताय का आज किती नाही बोलतो आता पंधरा वीस चाव्यात. अजून गर्दी होते. आज सगळे रॅकवरती, सगळे ओव्हरऑल ओव्हरऑल जेवढे रॅक आहेत ना तेवढे सगळे रॅकवरती. हे बघा, सगळे रॅकवरती, सगळे रॅकवरती. भेटूया थोड्या वेळाने. मित्रांनो, सकाळपासून आत्ता फ्री झालोय. वाजले तीन, तीन वाजायला दहा मिनटं. अजून अन्नाचा आणि पाण्याचा एक कण देखील गेलेला नाही. धावपळ चालू आहे अजून पण. गर्दी काय कमी व्हायला मागत नाही. आज शुक्रवारी गर्दी खूप झालेली. नाही बोलता होता शंभर दीडशे गाड्या बसवल्या होत्या. पन्नास सत्तर गाड्यांच्या चाव्या होत्या माझ्याकडे आणि मी दीडशे गाड्या बसवल्या होत्या. तर अजून एक गाडी आली, भेटूया थोडा वेळ. मित्रांनो, कधी तीन वाजले ना कळालंच नाही का. अजून पण आपण गाड्या काढायचीच कामं करतोय का. अजून अन्नाचा पोटात एक कण देखील नाही. गाड्या चालवायचीच कामं करतो आपण अजून. हालत पण नाही बेकार झाले. पाण्याचा कण नाही, अन्नाचा कण नाही. गर्दी आज खूप होती. नाही बोलता बोलता आज दीडशे गाड्या पार्किंग केल्या होत्या. भेटूया आता थोड्या वेळाने. मित्रांनो, शॉर्ट झालं. गाडीत चाव्या ठेवतो ना, कोणत्या तरी गाडीत एक चावी राहिली आणि ती गाडी गेली निघून. सगळ्या गाड्या शोधल्या जेवढं लावलं होतं तेवढं. आता नाही बोलता बोलता आज शंभर ते सव्वाशे गाड्या आल्या होत्या. सगळ्या गाड्या चेक केल्या. दोन तीन गाड्यांमधनं चाव्या शिफ्ट केल्या होत्या, त्या पण गाड्या चेक केल्या. आता दोन गाड्या निघून गेल्या. त्या आल्यावर समजतील आपल्याला की चावी गेली आहे का ज्यांची गाडी आहे ते सर चावी घेऊन गेलेत का गाडी चावीत राहिली. भेटूया आता नंतर.
चले खाली पूरा और खत्म हो गया.
मित्रांनो, मस्त आहे का आता आग वगैरे लावली. आज थंडी खूप वाजते, त्याच्यामुळं आग वगैरे लावले प्रॉपर. बाय. जय श्रीराम. बसलोय मस्त आग लावून.
उधर अरे चिकन खाया मैं भूल गया अब भी.
भेटूया.